नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर गोरडे. काय ना मित्रांनो, आता मी कुठून आले हे तुम्हाला कळालं असेल. कुठून आलं असेल? हा, मी आलो मंचरवरून. पण मंचरला आल्यानंतर आहे ना, तुम्ही मी डायरेक्ट कुठं आलोय माहितीये का? डायरेक्ट आलोय ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये कशाला आलोय? चला हवा येऊ द्याचं ऑडिशन खास. पण आहे ना, ठाण्यात उतरलो आणि काय सांगू तुम्हाला, ऑडिशनची जागा सापडता सापडता नाकीनऊ आली हो, नाकीनऊ आली. सांगतो, पहिल्यांदा एक रिक्षावाला भेटला. त्याला म्हणलं, काका तिथं चला उद्याचं ऑडिशन कुठे? ते बोलले, इथून सरळ जावा, इकडं इकडं वळा, परत सरळ जावा, परत ह्या गल्लीत जावा, परत त्या गल्लीत जावा. आईला नुसत्या गल्ल्या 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 फिरलो. आणि नंतरला एक असा मोठा बोर्ड लागला होता, असा एकदम मोठा, आणि त्याच्यावरती नाही का श्रेयाताईचा, भारतदादाचा आणि किशोरदादाचा फोटो लागला होता, असा एकदम मस्त, एकदम कडक. आणि मग म्हणलं, आता पोचलो मी हवा येऊ द्याच्या ऑडिशनला. आणि मग आता काय, सगळी तयारी झाली दणक्यात, आणि आता चाललोय मी ऑडिशनला. येत आहे का? चला. हम्म, झालं.